नायजेरिया, ब्राझील आणि गयाना या तीन देशांचा परदेश दौरा यशस्वीरित्या आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी मायदेशी रवाना. गयानातल्या भारतीय समुदायाला पंतप्रधानांनी केलं संबोधित. गेल्या दशकभरातील भारताचा प्रवास हा प्रमाण, गती आणि शाश्वततेचा प्रवास असल्याचे काढले गौरवोद्गार. पाच दिवसांच्या परदेश दौऱ्यात पंतप्रधानांनी एकतीस द्विपक्षीय बैठकांमध्ये घेतला सहभाग. विविध आंतरराष्ट्रीय संघटनांच्या प्रमुखाशी साधला अनौपचारिक संवाद. छत्तीसगडमधल्या सुकमा इथं झालेल्या चकमकीत सुरक्षा दलाकडून दहा नक्षलवादी ठार. मणिपूरमधल्या हिंसाचाराबाबत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या आरोपांना भाजपा अध्यक्ष जे पी नड्डा यांनी दिलं उत्तर. काँग्रेसचे आरोप असत्य आणि राजकारणानं प्रेरित असल्याची केली टीका. खलिस्तानी दहशतवादी निज्जरच्या हत्येविषयी भारत सरकारविरोधात कुठलेही पुरावे नाहीत, कॅनडा सरकारकडून स्पष्ट. राज्य विधानसभा निवडणुकीसाठी उद्या होणाऱ्या मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. विधानसभा निवडणुकीच्या उद्याच्या निकालाच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्षांच्या हालचालींना वेग. काँग्रेसचे महाराष्ट्र प्रभारी चेन्नीथला यांच्या नेतृत्वाखाली आज महत्त्वपूर्ण बैठक. उद्याच्या निकालामध्ये महायुतीलाच बहुमत मिळेल, कुणालाही संपर्क साधण्याची गरज नाही, भाजपाच्या नेत्यांना विश्वास, तर सत्तेत येणाऱ्यांसोबत राहणार असल्याची वंचितची भूमिका. आणि बॉर्डर गावस्कर चषक स्पर्धेत पर्थ इथं आजपासून सुरू झालेल्या पहिल्या क्रिकेट कसोटीच्या पहिल्या डावात भारताच्या दीडशे धावांचा पाठलाग करताना.